सद्गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे, वद कवना दाऊ. निशिदिनी श्रमसी मम हितार्थ तू, किती तुझशी न देऊ. हृदयी वससी परी नच दिससी, कैसे तुझ पाहू. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर छान अशी पेकलेली केळी होती बघा, तर 2-3 केळी होती. तर ती केळी छान अशी मिक्सरला मी पेस्ट बनवून घेतली. त्या केळामध्ये थोडीशी पिठी साखर घातली आणि हे बघा छान असं एक वाटीभर बेसन घेतलेलं आहे. तर ते बेसन तुपामध्ये घालून मी भाजून घेतलं आणि छान असं खरपूस भाजून घेतल्यावरती मग तो थोडंसं बेसन बाजूला सारून खसखस त्याच्यामध्येच टाकली व त्या खसखस छान अशी तडतडल्यावरती मग व्यवस्थित सगळं बेसन मिक्स केलं आणि नंतर त्याच्यामध्ये केळाची जी प्युरी बनवली होती ती घालून घेतली. आणि हे बघा छान असं एकत्र व्यवस्थित असं आटलेलं आहे. आणि नंतर मग त्याच्यामध्ये मी मगजबी घातले आणि मधून मधून तूपही घातलेलं आहे चमचा चमचाभर. आणि मगजबी आणि खसखशीने खूप छान टेस्टी लागतं. तर हे बघा असं तूप टाकेल ते तसं खूप छान अशी चमक येते आणि बेसनमुळे खूप छान बर्फी लागते. तर ह्या अशा पद्धतीने आज स्वामींना नैवेद्य केळाची बर्फी बनवलेली आहे. तर या अशा पद्धतीने नक्की बर्फी करून पहा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हे बघा छान अशी पद्धतीनं सगळं व्यवस्थित थोडंसं घट्ट झाल्यावरती मग मी हा केकचा पॅन आहे माझ्याकडे, तर त्याच्यामध्ये सगळं मिश्रण घालून घेतलं. तर ते बराच वेळ मऊ राहिल्यामुळे थोडीशी बर्फी मी काढलेली आहे आणि थोडेसे त्याचे छोटे छोटे लाडूही वळून घेतलेले आहेत मी. तर हे बघा बराच वेळ असं मी फ्रीजला ठेवलं होतं. तर केळ असल्यामुळे थोडंसं मऊपणा एकदम तोंडात टाकताच विरघळणार अशी बर्फी आहे. खूप छान टेस्टी लागते आणि वरून परत काय ड्रायफ्रूट घालायची गरज नाही. आणि सांगायचं राहिलं थोडीशी वेलची पावडरही घातली होती मी. आणि केळ, पिठी साखर आणि थोडंसं दूध असं मी मिश्रण बनवलेलं होतं. तर हे बघा अशा पद्धतीने चाकूने बर्फी काढलेली आहे. आणि नंतर मग मी त्याच्यातलंच अर्ध्या ह्याचं थोडंसं मी थोडे छोटे छोटे लाडू बनवले आणि थोड्या छोट्या बर्फ्या बनवल्या. तर या अशा पद्धतीने बर्फी आवडली का नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.